आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस हंलदार प्रवीण पाटील दीपक घोरपडे व समीर कांबळे यांनी चंदगड व गड इंग्लज भागातील जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहिती घेतली त्यामधून त्यांना चंदगड व गड मध्ये जबरी चोरी करणाऱ्या व्यक्तीचं फुटेज प्राप्त झाले त्यामध्ये हरळी बुद्रुक या गावातील असून ते दोन जुलै रोजी अप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना गड इंग्लज इथं स्प्लेंडर मोटरसायकल वरून येणार असल्याची माहिती मिळाली मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं कारखाना कार्यस्थळावरील एवन चिकन सेंटर इथं सापळा रचून स्प्लेंडर मोटरसायकल वरील दोन इस्मांना ताब्यात घेतले त्यांनी त्यांची नावं देवेंद्र दिगंबर पताडे वयवर्ष एकोणीस राहणार विठ्ठल मंदिर वरची गल्ली हरळी बुद्रुक तालुका गड इंग्लज जिल्हा कोल्हापूर व बाळू परशुराम नाईक वयवर्ष अठ्ठावीस राहणार नाईकवाडी झरळी तालुका गड इंग्लज जिल्हा कोल्हापूर अशी सांगितली त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडून ओपो कंपनीचा एक व विवो कंपनीचा एक असे दोन मोबाईल हँडसेट मिळून आले आरोपी देवेंद्र पताडे यांनी माहिती दिली की गेल्या पाच ते सहा दिवसांपूर्वी स्वतः व त्याचा मित्र बाळू नाईक असं दोघांनी जक्कनहट्टी रोड निठूर येथून रात्रीच्या वेळी जात असताना एका घरामध्ये जाऊन घरातील वयस्कर महिलेकडे पिण्याचे पाणी मागणी करून वयस्कर महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरदस्तीनं हिसडा मारून चोरी करण्याचा प्रयत्न करत असताना मंगळसूत्र तुटून तिथंच पडले होते यावेळी वयस्कर महिलेनं आरडाओरडा केल्यानं घरातील वयस्कर इसम व एक लहान मुलगा तिथे आला व दोघे जण त्यांच्याकडे येत असल्याचं पाहून दोघांनी कोयत्यानं वयस्कर इसमास व लहान मुलास मारहाण करून जबर जखमी करून तिथून पळ काढला त्याचप्रमाणे आरोपी देवेंद्र पताडे यानं व त्याचा साथीदार असं दोघांनी गेल्या सहा महिन्यापूर्वी गड इंग्लज येथील निर्जनस्थळी एका वृद्ध महिलेला चाकूनं मारहाण करून तिच्या गळ्यातील बोरमाळ व मंगळसूत्र चोरी केल्याचं सांगितले पोलिसांनी चोरीस केलेली बोरमाळ व असा चौदा ग्रॅम वजनाचा मुद्देमाल व जबरी चोरीच्या चोरीस सोन्याचे दागिने तसेच गुन्ह्यात वापरलेली दुचाकी मोटरसायकल असा दोन लाख चाळीस हजार किमतीचा मुद्देमाल दोघा आरोपींकडून जप्त केला सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार प्रवीण पाटील दीपक घोरपडे समीर कांबळे सतीश जंगम अरविंद पाटील अमित सरजे सतीश सूर्यवंशी राजेंद्र वर्डेकर यांनी केली आहे सनेज घे ऑल संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार